नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
येणाऱ्या काळात पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी ग्राउंड उपलब्ध करून देणार: आनंदराव पाटील तिडके. सह्याद्री बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आज पोलीस भरती प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वैद्यबंधू यांनी त्यांच्या शेतातील मैदान त्यांनी मोफत करून दिले आहे. त्यामुळे आमदार आनंदराव पाटील तिडके यांनी त्यांचे आभार मानले आहेत व येणाऱ्या काळात नांदेड दक्षिण मतदारसंघातील पोलीस भरती प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जे काही नाहक त्रास सहन करावा लागत आहे, त्यासाठी महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून त्यांना मोठे मैदान उपलब्ध करून देणार आहे व जे कोणी या मैदानावरून पोलीस होतील त्यांना देखील माझ्याकडून खूप खूप अशा शुभेच्छा देखील दिल्या.
सर्वांच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी एवढं मोठं हिंमत करून एवढी चांगली जमीन या ठिकाणी उपलब्ध करून दिली. आता बांधव, आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी या असं आसरदनला आणि आज जाऊन आपण बघितलं असेल परिसरामध्ये की स्क्वेअर फूटनं जमीन या ठिकाणी विकायला लागलेली आहे. पण लोक काय करतात, कोणी दारूचा धंदा टाकते, कोणी मटक्याचा टाकते, पण या ठिकाणी आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून हे आपल्या मनात धरून नंदू पाटील वैद्य यांनी आपल्याला मनाचा मोठेपणा दाखवून हे मैदान या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे.
आज खरंच आनंदाची गोष्ट आहे. नंदू पाटील वैद्य आणि खंडू पाटील वैद्य यांनी मुलांसाठी एक स्वतःचं ग्राउंड उपलब्ध करून दिलेले आहे. स्वतःच्या शेतामध्ये त्यांनी ग्राउंड दिलेलं आहे. त्यानिमित्तानं त्या दोन्ही बंधूंचं मी मनापासून स्वागत करतो, कौतुक करतो. परंतु जरी आज त्यांनी ग्राउंड स्वतःच्या जागेमध्ये उपलब्ध करून दिलं असेल, ते ग्राउंड पुरेसे या ठिकाणी होत नाहीये. कारण तर जे काही विद्यार्थी आहेत त्यांना हक्काचं ग्राउंड आपल्याला लागणार आहे. यासाठी मी शासन दरबारी प्रयत्न करतोय. या राज्याचे क्रीडा मंत्री भरणे मामा यांना मी भेटून चर्चा केली, त्यांना पत्रसुद्धा दिलेलं आहे. आत्ताच मी थोड्या वेळाखाली या जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी यांना त्यांच्याशी फोनवरून चर्चा केलेली आहे. त्यांना विचारलं की ते आपला प्रस्ताव कुठपर्यंत आहे, तर ते म्हणले प्रस्ताव आपण पाठवलेला आहे. आपण काही दिवसामध्ये प्रयत्न करून एक हक्काचं ग्राउंड मुलांसाठी आपण उपलब्ध करून देण्याचं काम आपण पुढच्या काळामध्ये मी निश्चितपणे करणार आहे. आणि मुलांमध्ये एक चेतना निर्माण व्हावी यासाठी आपण काम पुढच्या काळामध्ये करणार आहोत. आणि जे काही मुलं या ठिकाणी विद्यार्थी आहेत, त्यांचं स्वप्न आहे ते आपल्या अंगावरती खाकी वर्दी या ठिकाणी आली पाहिजे. निश्चितपणे त्यांनाही मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि चांगलं ग्राउंड या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे, यासाठी दोन्ही बंधूंचं मी मनापासून स्वागत करतो.